राज्यात जे मतदारसंघ सुपर हॉट होते त्यापैकी कर्जत जामखेड एक होता. येथे शरद पवार गटाच्या रोहित पवार व भाजपच्या राम शिंदे यांच्यात लढत झाली. रोहित पवार हे विधानसभेचे तर राम शिंदे हे विधान परिषदेचे विद्यमान आमदार असल्याने या दोन्ही आमदारातील लढाई राज्यात विशेष चर्चेत राहिली. शिवाय रोहित पवारांनी गेल्या पंचवार्षिकला महायुती सरकारला सर्वाधिक त्रास दिलेला असल्याने त्यांच्या पराभवासाठी थेट राज्यातून सूत्रे हलली गेली. मात्र उत्कंठावर्धक राहिलेल्या या लढतीत रोहित पवार काठावर जिंकले. फक्त १,२४३ मतांनी त्यांनी राम शिंदेंचा पराभव केला. मात्र या पराभवानंतर राम शिंदे यांनी थेट अजित पवार रोहित पवार यांच्यात मिलीभगत असल्याचा आरोप केला आणि ही लढत पुन्हा चर्चेत आली. काय झालं कर्जत जामखेडमध्ये? नेमका काय आहे राम शिंदेंचा आरोप? पवार कुटुंबात खरंच मिलीभगत होती का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्ह्यात तीन लढती चांगल्याच रंगल्या होत्या. त्यात संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांचा पराभव, शिर्डीत राधाकृष्ण विखे यांचा दिमागदार विजय आणि कर्जत जामखेडमध्ये रंगलेला पवार शिंदे यांचा सामना निकालानंतरही चर्चेत राहिला. कर्जत जामखेडची यावेळची निवडणूक जास्त रंगतदार झाली. दोन्ही विद्यमान आमदारांमध्ये फाईट झाल्याने या मतदारसंघात आरोप प्रत्यारोप, वादविवाद आणि थेट हमरी तुमरीचे प्रकार घडले. 2019ला सोबत असणारे रोहित पवारांचे अनेक मोहरे यावेळी राम शिंदे यांच्या गटात असल्याने रोहित पवारांना ही निवडणूक अवघडच होती. रोहित पवारांनीही थेट शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली येथे फासे टाकल्यानंतर निवडणूक सुपर हॉट झाली होती. जातीपातीचं राजकारण, आपला बाहेरचा वाद, विकास कामांबाबत आरोप प्रत्यारोप अगदी टोकाला गेले. अनेक गावातील कार्यकर्त्यात थेट हमरी तुमरीचे प्रकार घडले. या अतिरंजक लढतीत रोहित पवारांना 1,27,676 मते मिळाली. राम शिंदे यांनाही 1,26,443 मते मिळाली. रोहित पवार फक्त 1,243 मतांनी निवडून आले. रिकाउंटिंगची मागणीही झाली, त्यामुळे निकालास उशीर झाला. पहिल्या फेरीपासून रंगलेल्या या निवडणुकीची उत्सुकता थेट मतमोजणीनंतरही कायम राहिली. अखेर रोहित पवारांना निवडणूक अधिकाऱ्यांनी विजयी घोषित केले. भाजपसाठी हा मोठा धक्का ठरला. साम दाम दंड भेद या सगळ्यांचा वापर या निवडणुकीत झाला होता. रोहित पवारांनी काठावर का होईना पण गड राखला. मात्र बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या नगर जिल्ह्यात शरद पवार गटाला फक्त एकच सीट निवडून आणता आले, याचीही चर्चा झाली. ही चर्चा होत असतानाच अजित पवार व रोहित पवारांची 25 नोव्हेंबरला प्रतिसंगमावर गाठ पडली. तेथे रोहित पवार काका अजित पवारांच्या चक्क पाया पडले. त्यावेळी अजित पवारांनी जे वक्तव्य केले त्या वक्तव्यानंतर अनेकांना पवार कुटुंबावर शंका घ्यायला संधी मिळाली. अजित पवारांच्या वक्तव्याच्या चर्चेत पराभूत उमेदवार राम शिंदे यांनीही उडी घेतली. आपल्या मतदारसंघात पवार कुटुंबाने भेळून खेळ केला असा आरोप राम शिंदे यांनी केला. अजित पवार नेमकं काय म्हणाले होते ते आपण पाहू.
वाघ्या थोडक्यात वाचलास, मी सभा घेतली असती ना तर निकाल वेगळा लागला असता, असं अजित पवार रोहित पवारांना म्हणाले. त्यानंतर रोहित पवारांनीही या वक्तव्यावर प्रसारमाध्यमांना उत्तर दिलं. रोहित पवार म्हणाले, नक्कीच अजित पवारांची सभा झाली असती तर काही प्रमाणात मतं वर खाली झाली असती, कदाचित उलटा निकाल देखील लागू शकला असता. परंतु अजित पवार हे बारामतीत अडकून पडले होते, त्यांना माझ्या मतदारसंघात येता आलं नाही. शेवटी ते खूप मोठे नेते आहेत, मतदारसंघात येणं अथवा न येणं हा त्यांचा निर्णय आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाने मोठं यश मिळवलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन केलं. रोहित पवार अजित पवारांच्या या दर्शन शुभेच्छा पुराणानंतर चांगलीच चर्चा रंगली. अजित पवारांच्या विधानात खरं तर खरा मुद्दा होता. महायुतीच्या उमेदवारासाठी ते कर्जत जामखेडला प्रचाराला आले नव्हते. वास्तविक राम शिंदे यांच्या प्रचारात त्यांनी यायला हवं होतं. या मतदारसंघात अजित पवारांचा साखर कारखाना आहे. शिवाय अजित पवारांना मानणारे अनेक कार्यकर्तेही आहेत. अजित पवार शरद पवार गटाचा वाद पाहता अजित पवारांनी रोहित पवारांच्या पराभवासाठी सभा घेणं अपेक्षित होतं, मात्र तसं झालं नाही. राम शिंदे थोडक्यात पराभूत झाले. कदाचित अजित पवारांनी सभा घेतली असती तर निकाल वेगळा लागला असता, हे आता विजयानंतर रोहित पवारही उघडपणे मान्य करू लागले आहेत. म्हणूनच कर्जत जामखेडमध्ये दोन्ही पवारात काही गूढ करार झाला होता का, हा प्रश्न राम शिंदेच काय पण अनेक कार्यकर्त्यांना पडला होता. बारामतीत अजित पवार स्वतः उभे होते, मात्र रोहित पवारही तिकडे प्रचारासाठी दिसले नाहीत. तसेच रोहित पवारांच्या विरोधात अजित पवारही कर्जत जामखेडला प्रचाराला आले नाहीत. या सगळ्या प्रकाराच्या नंतर चर्चा झाल्या, अजित पवार खरंच कर्जत जामखेडमध्ये प्रचाराला आले असते तर राम शिंदे जिंकले असते का? तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.